नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खंडणी प्रकरणाची पोलीस अधिकारी यांनी घेतली दखल. दखल घेतल्याने समीर मुजावर यांनी अधिकाऱ्यांचे मानले आभार. खंडणी मागणी केलेल्या प्रकरणाच्या बाबत तक्रार अर्जाची हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी दखल घेतल्याने पोलीस अधिकारी यांचे समीर मुजावर यांनी मानले आभार.
मी समीर शब्बीर मुजावर, मी अ, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा एक आभार मानतो. जे मी एक अर्ज तक्रारी अर्ज दिलता त्या अर्जाची चौकशी करण्याबद्दल म कर मला जे बोलवले त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचं आभार आहे. अ, मला एक हातकणंगले पोलीस स्टेशनमधून मला स- एक दोन तीन दिवसापूर्वी फोन आला की तुमचा एक अर्ज आला आहे, त्या अर्जाची चौकशी करायचं आहे. त्याच्याबद्दल मी गेला असता अ, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मला बोलवले. अ, बोलवून माझ्याकडे एक अर्जाची चौकशी विचारली की तुम्ही असं एक अर्ज दिला आहे, त्या अर्जाबद्दल तुमच्याकडे काय कागदपत्र आहेत, काय तुमच्याकडे दस्तावेज आहेत, काय तुमच्याकडे आहे ते आमच्याकडे जमा करा असे म्हटले. त्यांनी जमा करा म्हटल्यानंतर मी त्यांना माझ्याकडे जे डॉक्युमेंट्स होते, माझ्याकडे जे ऑडिओ होते ते मी ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी माझ्याकडनं म्हणजे जबाब वगैरे घेतला आहे आणि त्या जबाबाची जबाब जो दिला आहे तर त्या अर्जाची त्यांनी सखोल चौश चौकशी करतो असे मला त्यांनी अ, ग्वाही दिलेली आहे. आणि भविष्यात किंवा आणि परत मी आज ना उद्या मी आणि परत माझ्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत, माझ्याकडे काय पुरावे आहेत त्याच्याबद्दल मी अजून पण ते हुडकत आहे, सर्च करत आहे. जर समजा माझ्याकडे ते काय तर अवेलेबल झाले तर मी आणि परत पोलीस प्रशासनाला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना पूर्ण म्हणजे पूर्ण माझ्याकडनं मदत करणार. आणि माझ्या तक्रार अर्जाची त्यांनी जी दखल घेतली, फक्त ह्या दखलच्या अर्जावरती जे संबंधित खंडणी मागे मागितलेले आहेत माझ्याकडं त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती. आणि ह्याच्याबद्दल माझी जी त्यांनी दखल घेतली त्याच्याबद्दल मी त्यांचा अनेकदा परत आभार मानतो की त्यांनी मला बोलवून ज्या अर्जाची अर्जी चौकशी केली त्यांच्याबद्दल मनापासून मी मनापासून पूर्ण म्हणजे पूर्ण मनापासून त्यांचा ऋणी आहे.